नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम आर Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी जिल्हा परिषदमार्फत आरोग्य विभागाच्या भरतीच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास एम आर Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघावयास मिळतील. तर मित्रांनो, उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणते पुस्तक हे संस्कृत भगवद्गीतांचा अर्थ स्पष्ट करते? खालीलपैकी कोणते पुस्तक हे संस्कृत भगवद्गीतांचा अर्थ स्पष्ट करते? भावार्थ दीपिका हे पुस्तक. चार हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे, कागीद नृत्य हे कोणत्या धर्माशी संबंधित आहे? कागीद नृत्य हे कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर दोन हे ऑप्शन योग्य आहे. बौद्ध धर्माशी नृत्य बौद्ध बौद्ध धर्माशी हे नृत्य संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे, मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक कोण आहे कोण आहे? मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर शिवाजी सावंत हे मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक आहेत. तीन हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे, चार नगरातले माझे विश्व हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणत्या व्यक्तिमत्वाचे आहे? तर जयंत नारळीकर या व्यक्तिमत्वाचे चार नगरातील माझे विश्व हे आत्मचरित्र आहे. दोन हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे, क्षयरोग प्रतिबंधासाठी कोणती लस देण्यात येते? क्षयरोग प्रतिबंधासाठी बी सी जी ही लस देण्यात येते. एक हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे मित्रांनो, भारत सरकारने राष्ट्रीय आरोग्य धोरण कधी जाहीर केले? भारत सरकारने राष्ट्रीय आरोग्य धोरण कधी जाहीर केले? दोन हजार दोन साली जाहीर केले. दोन हे ऑप्शन करेक्ट आहे. या ठिकाणी दोन हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे मित्रांनो, नुकतेच दीपेंद्र सिंग एरी या खेळाडू टी ट्वेंटी स्पर्धेत सहा चेंडूत सहा षटकार मारले. दीपेंद्र सिंग एरी कोणत्या देशाचा खेळाडू आहे? ते नेपाळ या देशाचा खेळाडू आहे. एक हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे, सर्वात हलके बुलेट प्रूफ जॅकेट कोणी बनवले? तर डी आर डी ओ या यांनी बुलेट सर्वात हलके बुलेट प्रूफ जॅकेट बनवले. दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे मित्रांनो, मालदीवचे नवनियुक्त अध्यक्ष महोदय मुइझू यांच्या पीपल्स नॅशनल काँग्रेसने टिंबटिंब इतक्या जागा जिंकल्या. तर या ठिकाणी अडुसष्ट जागा जिंकल्या. दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे, संरक्षण खर्चाच्या बाबतीत जगात भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर संरक्षण खर्चाच्या बाबतीत भारत हा जगात चौथ्या क्रमांकावर आहे. चार हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे, अठराव्या लोकसभेवर बिनविरोध विजयी झालेले मुकेश कुमार दलाल कोणत्या मतदारसंघातील आहेत? सुरत या मतदारसंघातील आहेत, गुजरात या राज्यामधील. एक हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे मित्रांनो, निओ भारत लॅटेक्स पेंटसाठीची ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विराट कोहली यांची नियुक्ती करण्यात आली. चार हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे, दस्तलिक युद्ध दस्तलिक युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान पार पडला? भारत उझबेकिस्तान या दोन देशादरम्यान दस्तलिक युद्ध सराव पार पडला. तिन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे, विधानसभा, विधान परिषद, लोकसभा आणि राज्यसभा या चारही सभागृहाचे सदत्व सदस्यत्व खालपैकी कोणी भूषविले नाही? तर विलासराव देशमुख यांनी या चारही विधानसभा, विधान परिषद, लोकसभा आणि राज्यसभा या चारही सभागृह सदस्यत्व खालपैकी कोणी भूषवलेले नाही? तर विलासराव देशमुख यांनी सदस्यत्व भूषवलेले नाही. चार हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पंधरा नंबरचा असा आहे मित्रांनो, गांधीमती गांधीमती बालन यांचे एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर मल्याळी चित्रपट निर्माते या क्षेत्राशी संबंधित आहेत. एक हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे, मुंबईला आतापर्यंत कितव्यांदा जागतिक वृक्षनगरी पुरस्कार मिळाला? तर तिसऱ्यांदा. मुंबई या शहराला तिसऱ्यांदा जागतिक वृक्षनगरी पुरस्कार मिळाला. तीन हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे, डॉक्टर नईमा खातून गुलरेज यांनी एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये टिंबटिंब विद्यापीठाच्या पहिल्या महिला गुरु गुरुकुल म्हणून राष्ट्र राष्ट्रपतींनी निवड केली आहे. अलीगड विद्यापीठ अलीगड विद्यापीठाच्या पहिल्या महिला गुरुकुल म्हणून राष्ट्रपती निवड केली आहे दोन हजार चोवीसमध्ये. दोन हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे मित्रांनो, काश्मीरी वॉटर क्वीन म्हणून कोणाला ओळखले जाते? तर बिल्किस मीर यांना पाकिस्तानी वॉटर क्वीन म्हणून ओळखले जाते. बिल्किस मीर यांना. एक हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे, टी सॅट वन ए उपग्रहाचे प्रक्षेपण कधी करण्यात आले? सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी T SAT A one A उपग्रहाचे प्रक्षेपण करण्यात आले. दोन हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, नवनियुक्त नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी हे भारताचे कितवे नौदल प्रमुख आहेत? सव्वीसवे नौदल प्रमुख आहेत. तीन हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतात सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर भारतात सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प हे छत्तीसगड या राज्यामध्ये आहे. चार हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, जगातील सर्वोत्कृष्ट विमानतळाचा किताब हमाद विमानतळास मिळाला. सदर विमानतळ कोठे आहे? तर कतार या ठिकाणी सदर विमानतळ आहे. सदर विमानतळ आहे. एक हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे, कच्छ थिऊ बेट वाद कोणत्या दोन देशादरम्यानचा आहे? तर भारत श्रीलंका या दोन देशादरम्यानचा कच्छ थिऊ बेट हा वाद दोन देशादरम्यानचा आहे, भारत श्रीलंका. तिन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे, एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आर बी आयचा नव्वदवा वर्धापन दिन टिंबटिंब येथे पार पडला. तर दिल्ली या ठिकाणी पार पडला वर्धापन दिन. एक हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे, नुकतेच निधन झालेले दत्ता टोळ हे येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. तर अहमदनगर या ठिकाणी. दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आपण पाहत आहोत सव्वीस नंबरचा, देशातील पहिली जहाजावरील महिला डेक ऑफिसर सिमरन थोरात कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर पुणे या जिल्ह्यातील. देशातील पहिली जहाजावरील महिला डेक ऑफिसर सिमरन थोरात ही पुणे या जिल्ह्यातील आहे. एक हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे, देशातील पहिला त्रिदल तळ कोठे स्थापन केला जाणार आहे? तर या ठिकाणी मुंबई या शहरामध्ये देशातील पहिला त्रिदल त्रिदल तळ मुंबई या शहरामध्ये स्थापन केला स्थापन केला जाणार आहे. चार हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, जगातील पहिली अणुऊर्जा शिखर परिषद कोठे पार पडली? तर बेल्जियम बेल्जियम या देशामध्ये पार पडली. चार हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, सायमन हॉरिसिस हॉरिस टिंबटिंब या देशाचे नवनियुक्त पंतप्रधान आहेत. आयर्लंड या देशाचे सायमन हॉरिसिस आयर्लंड या देशाचे नवनियुक्त पंतप्रधान आहेत. तीन हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे, नरेंद्र मोदी हे कितव्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत? नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत. दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागाच्या भरतीच्या अनुषंगाने खूपच महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक, मराठी व्याकरण, करंट अफेअर व जी के, सामान्य ज्ञानविषयी खूपच महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत, व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. नमस्कार.